आपण माघार घेतलेली आपली उमेदवारी, का म्हणणं आहे?
वाहतूक संघटना संयुक्त महासंघाची जी भूमिका होती, पहिल्यापासूनच आपल्याला सांगण्यात आले होते की आपण रिक्षा चालकांच्या हितासाठी, रिक्षा चालकांच्या कल्याणासाठीच उभे राहिलेले आहे आणि त्यांचे हितासाठी जे काम करेल त्यांच्यासोबत आपण जाणार. पण आज तगायत आपल्याला कोणताही उमेदवार येऊन अशी गवाही दिलेली नाही की बाबा आम्ही रिक्षा चालकांच्या हितासाठी काम करणार. पण रात्री मेजर साहेब आणि आडम मास्तर साहेबांनी आम्हाला गवाही दिलेली आहे. येणाऱ्या काळात जे फोटोशूट जी चलन रिक्षा चालकांवर अन्यायकारक चालू आहे आणि लोक अदालतचे जे समन्स यायला आहे चालू झालेले रिक्षा चालकांना, ते भीतीचं वातावरण जे झालेलं आहे, त्याविषयी आम्ही इलेक्शननंतर मोठं जन आंदोलन करणार आहे. त्या आंदोलनास मदत करण्यास आणि रिक्षा चालकांच्या कल्याणासाठी पूर्ण काम करणार या गवाहीने आम्ही सर्व वाहतूक संघटना संयुक्त महासंघाचे पदाधिकारी एक मताने मास्टर साहेबांच्या सोबत आहे आणि त्यांना या निवडणुकीमध्ये महासंघातर्फे पाठिंबा देतो.
आपण सांगितलं होतं की शहर मधून यंदा रिक्षा चालक आमदार होईल म्हणून. आता तुम्ही काही शर्त वगैरे सांगितलेली आहे का बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे?
आता तुम्ही पत्रकार म्हणजे तुम्हाला माहीत असेल की मास्तरकडे शर्त चालत नाही. मास्तर एकमेव असं उमेदवार आहे जे पैसे घेऊन काम करणारा, पैसे पण द्या वोट पण द्या असं म्हणणारा एकमेव मास्तर आहे. आणि त्या मास्तराची एक भूमिका चालकांमध्ये एवढी ठाम आहे की जे जे चालकांसाठी मागील काळात आम्ही जे 50 दिवस संघर्ष केले चालकांसाठी, त्या संघर्षामध्ये मास्तर आमच्यासोबत होते आणि पुढेही असंच सोबत राहणार.
ओके.